आज आपण खूप सारे युजफुल किचन tips आणि काही tricks पाहणार आहोत. जर आपल्याकडे असे रील्स असतात आणि याचं स्टार्टिंग पॉईंट आपल्याला खूप वेळेला भेटत नसतो, तर अशा वेळी तो कसा सेफ ठेवायचा ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी रीलमध्ये चाकूच्या सहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, इथे आपण असा कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर जो धागा असेल तो आपल्याला यामध्ये टाकून ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने जेव्हा कधी आपण हे यूज करण्यासाठी घेऊ तर आपल्याला याचा स्टार्टिंग पॉईंट लगेच मिळेल. तुम्हीसुद्धा ही युजफुल ट्रिक नक्की ट्राय करून बघा. बऱ्याचदा आपल्याकडे असे क्लिप असतात जे तुटतात, तर हे फेकून न देता त्याचा छान पद्धतीने कसा वापर करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इथे आपण एक साईडचा क्लिप घेतलेला आहे आणि इथे आपण डबल टेपसुद्धा घेतलेली आहे. तर ही डबल टेप आपल्याला या क्लिपला लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपण हा इथे भिंतीवरती लावलेला आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये छोट्या मोठ्या वस्तू ठेवलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, यामध्ये आपण हलक्या फुलक्या वस्तू ठेवलेल्या आहेत आणि कामाच्या सुद्धा आहे. घाई गडबडीच्या वेळी बऱ्याचदा आपल्याला काही गोष्टी मिळत नाही, तर अशा पद्धतीने त्या छान आपण ऑर्गनाईज करून ठेवू शकतो आणि हे दिसायला सुद्धा खूप छान दिसतं. त्यामुळे तुम्ही सुद्धा या पद्धतीने क्लिपचा असा छान उपयोग एकदा नक्की ट्राय करून बघा. रोज रोज एकच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने तुम्ही ही वेगळी रेसिपी नक्की ट्राय करून बघा. सर्वप्रथम आपल्याला अंडी स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर ती आपल्याला फोडून घ्यायची आहे. आता अंड्याची आपण खूप सुंदर अशी रेसिपी बनवणार आहोत. आता इथे आपण अंडे फोडून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करून घ्यायचे, जसे आपल्याला हवे असेल त्यानुसार आपल्याला यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. इथे आपण लाल तिखट आणि हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर तुम्ही यामध्ये हिरव्या मिरच्याची चटणीसुद्धा टाकू शकता, कांदा टमॅटोसुद्धा टाकू शकता. त्यानंतर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण चपाती घेणार आहोत. तर शिळी चपातीसुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा फ्रेश चपातीसुद्धा घेऊ शकता. ही रेसिपी तुम्ही टिफिनसाठीसुद्धा खूप परफेक्ट अशी ही रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे आपण चपाती घेतलेली आहे, ते आता ही फ्रेश चपाती आपण घेतलेली आहे. तर ही आपण गॅसवरती थोडीशी गरम करून घेणार आहोत. एक साईडने गरम झाल्यानंतर दुसऱ्या साईडने आपल्याला तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे ही छान कुरकुरीत होते. त्यानंतर आपल्याला जे आपण बॅटर बनवलेलं ते आपल्याला यामध्ये घालायचं आणि स्प्रेड करून घ्यायचं आहे. ते जितकं जाड पातळ तुम्हाला याची लेअर हवी असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये हा बॅटर अंड्याचा टाकू शकता. त्यानंतर सेम प्रोसेस आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा करून घ्यायची आहे.
तर अशा पद्धतीने आपण दोन्ही बाजूने हे अंड्याचं जे बॅटर आहे ते लावून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, आपली खूप छान अशी अंडा पोळी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. याचा रोल बनवून केचपसोबत खायलासुद्धा हा खूप छान लागतो. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर पुढची महत्त्वाची टिप्स म्हणजे बऱ्याचदा आपल्याला ग्रेव्ही बनवायची असते आणि अशा पद्धतीचे जे गावठी टमाटर असतात ते खूप आंबट असतात. जर आपल्याला ग्रेव्ही आंबट करायची नसेल तर काय करायचं ते आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला टमाटर स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यानंतर वरती अशा साईडने आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला आपल्याला टमॅटोला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला मध्ये अशा पद्धतीने होल करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला याला प्रेस करून याच्यामध्ये जितकाही रस असेल आणि या बिया असतील ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल, आपण याची ग्रेव्ही बनवली तर ग्रेव्ही अजिबात आंबट होणार नाही. तुम्हीसुद्धा ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करून बघा. बऱ्याचदा आपण मार्केटमधून बटाटा आणतो ज्याची साल आधीच थोडीशी निघालेली असते, तर त्याची साल काढण्यासाठी आपल्या अशा पद्धतीने आपण स्क्रबचा वापर करू शकतो. अशा पद्धतीने हे खूप इझिली याचे साल निघत आहे. तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने साल काढून घेतल्यानंतर जर आपल्याला ते उकडवायचे असतील तर त्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने काट्याचा चमचा खुपसवून घ्यायचा आणि त्यानंतर आपण जर हे बटाटे उकडले तर ते खूप लवकर उकडले जातात. तुम्हीसुद्धा ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन किचन tips आणि ट्रिक्ससह. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.